महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा काँग्रेसचे नेते माननीय अशोकजी चव्हाण यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये काल प्रवेश केलेला आहे त्यांचं काम मराठवाडा आणि महाराष्ट्रामध्ये खूप मोठं आणि चांगलं आहे त्या त्यांच्या प्रवेशानंतर नक्कीच भारतीय जनता पार्टीची पार्टी ताकद वाढलेली आहे भारतीय जनता पार्टी तसा मराठवाड्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये नंबर एकचा पक्ष तर आहेच पण येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीचं ध्येय आहे एन डी एच्या माध्यमातून पंचेचाळीस जागा जिंकायच्या लोकसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये जसं प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये चारशेपेक्षा जास्त जांका जागा जिंकून येणारी लोकसभा ही भारतीय जनता पार्टीच्याच वर्चस्वाखाली राहील आणि देशाचे प्रधानमंत्री मान्य मोदी साहेब परत तिसऱ्यांदा प्रधानमंत्री बनतील त्यासाठी हा प्रवेश महत्त्वाचा उद्धव ठाकरे म्हणाले की बा त्यांनी आदर्श घोटाळा केलेला आहे असे आरोप मोदीजी आणि फडणवीस साहेबांनी केलेले तरी ते त्यांना पक्षात घेतलं आहे मग त्यांच्यावरती काही आरोप असतील त्यांची चौकशी चालू राहील त्याच्यामध्ये काही पक्ष ढवळाढवळ दोड़ करत नाही पण भारतीय जनता पार्टीचे तत्व हिंदुत्व राष्ट्रीयत्व त्यांना मान्य असेल ते भारतीय जनता पार्टी येतात आणि आत्तापर्यंत केलेल्या ते त्यांचं ते काय कोर्ट निर्णय देईल पण पुढं त्यांचा जीवनप्रवाह हे भारतीय जनता पार्टीच्या तत्वानुसार चालेल उद्धव ठाकरेंच्या दौऱ्याकडे कसं बघता आपण उदय ठाकरेंचा दरवा टोटली फेल गेलेला आहे जनता कोणी त्यांच्याकडं ऐकायला गेली नाही आणि उदय उद्धवजी ठाकरे यांनी हिंदुत्व सोडलेलं आहे म्हणून हिंदू लोक त्यांना आता मतदान करणार नाही त्यांनी दुसऱ्या समाजाकडे जाऊन मतदान मागावं कारण हिंदुत्वासाठी त्यांनी जे आत्तापर्यंत सांगत होते ते त्यांचं आता ते राहिले बरोबर ना सर